नमस्कार, महाराष्ट्राच्या अन्नदाता या चॅनलमध्ये शेतकरी बांधवांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या आपल्या या कार्यक्रमात आपण उस्मानाबादी शेळीविषयी, ते पालन कसं केलं जातं, शेळीचं पालन कसं केलं जातं याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर चला तर मग आपण उस्मानाबादी शेळीबद्दलची माहिती थोडक्यात जाणून घेऊ. मित्रांनो, जर तुम्हाला उस्मानाबादी शेळी पालन करायचे असेल तर तुम्ही 5, 10, 20, 30 किंवा 40 या पटीत शेळ्या खरेदी करून उस्मानाबादी शेळी पालनाला सुरुवात करू शकता. उस्मानाबादी शेळी ही आपल्या महाराष्ट्रातील असून ही शेळीची जात अतिशय काटक असते. पिल्ले संख्या वाढ व वजन वाढीच्या दृष्टीने ही जात फायद्याची ठरते. या शेळीचा रंग हा काळा असतो, त्यामुळे या शेळीला महाराष्ट्रातील काळं सोनं असंही म्हटलं जातं. या शेळीचे कान लोंबकळणारे लांब असतात. शेतकरी बंधूंनो, उस्मानाबादी शेळ्या या 80% शेळ्या रंगाने काळ्या दिसून येतात, तर काही पांढऱ्या ठिपकेदार सुद्धा आढळून येतात. या शेळीची शिंगे मागे वळलेली आणि कपाळाचा आकार हा बहिर्वक्र असतो. या शेळीची उंची ही साधारणपणे 65 ते 70 सेंटीमीटर इतकी असते. जेव्हा तुम्ही शेळी खरेदीला जाल त्यावेळेला शक्यतो जाणकार व्यक्तीला आपल्याबरोबर नेलं तर ते खूप फायद्याचं ठरू शकतं. 3 ते 4 वेताची गाभण शेळी किंमत 9 ते 10 हजार रुपये इतकी आहे. 6 महिन्याच्या बोकडाची किंमत बाजारात 6 ते 8 हजार रुपये इतकी असते. 30 ते 35 शेळ्यांना दररोज लागणारा चारा पिकवण्यासाठी 1 एकर क्षेत्र पुरेसे ठरते. 100 शेळ्यांना दररोज लागणारा चारा पिकवण्यासाठी 2 ते 3 एकर क्षेत्र पुरेसे ठरते. या शेळ्यांना दररोज लागणारा चारा उपलब्ध करण्यासाठी शेतात मेथी घास, दशरथ घास व मका या पिकांची लागवड करता येते. उस्मानाबादी शेळीचे वय हे वयात येण्याचे 8 ते 9 महिने आहे. ही शेळी 10 ते 11 महिन्यामध्ये पहिल्यांदा गाभण राहते. उस्मानाबादी शेळीचे पहिल्यांदा विण्याचे वय हे 14 ते 16 महिने आहे. उस्मानाबादी शेळीचे 2 वेतांमधील अंतर हे 9 महिने आहे. उस्मानाबादी शेळी पुन्हा माजावर येण्याचा काळ हा 21 दिवसानंतरचा आहे. पिल्लांची चांगली वजनवाढ होण्यासाठी जन्मलेल्या पिल्लांना सुरुवातीचा कमीत कमी 2 महिने त्याच्या आईचे दूध भरपूर पाजावे. शेळीला जास्त दूध येण्यासाठी शेळीला चांगला खुराक व ओला चारा द्यावा, म्हणजे पिल्लांसाठी भरपूर दूध मिळते. पिल्ले 2 महिन्याची झाल्यानंतर पिल्लांना दररोज खुराकाच्या रूपात 50 ते 100 ग्रॅम गहू, मका व शेंगदाणा पेंड यांचे मिश्रण द्यावे. पूर्ण वाढ झालेल्या शेळीचे वजन 30 ते 35 किलो इतके भरते. जुळ्या पिल्लांना जन्म देण्याचे प्रमाण जवळजवळ 70% इतके आहे.
कटिंग मार्केटमध्ये या शेळीला जास्त मागणी असते. उस्मानाबादी शेळीच्या 1 वर्षे वयाच्या बोकडाचे वजन 40 किलोपर्यंत जाते. तर तुमचे काही प्रश्न, शंका कुशंका असतील तर तुम्ही आम्हाला निसंकोचपणे कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. आम्ही तुमचं समाधानपूर्वक तुमची उत्तरं तुम्हाला देऊ. तर तुम्हाला आमचा हा कार्यक्रम कसा वाटतो आणि तुम्हाला नवीन नवीन माहिती जर आमच्याकडून हवी असेल तर ते सुद्धा आम्हाला कळवा. आमच्या या कार्यक्रमाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत असेच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. धन्यवाद.